नमस्कार मित्रांनो, तुमच्यापैकी एखादा पुरुष स्त्रीच्या मनात असं स्थान निर्माण करतो की त्याला ती कधीच विसरत नाही. मग ते नातं कितीही जुनं असो किंवा ते तुटलेलं असो. मित्रांनो, तुमच्यापैकी काही पुरुषांची आठवण स्त्रिया नेहमीच मनात त्यांच्या रेंगाळत का राहते? कधी कधी त्यांचा चेहरा आठवते, त्यांचं शांत सुरक्षित हास्य, त्यांची बोलण्याची खास पद्धत, त्यांची कधी एखादी छोटीशी कृती जी दिवसभर तिच्या सोबत राहते. आठवण फक्त डोक्यात नाही तर हृदयात त्यांची घर करून राहते. मित्रांनो, पुरुषांच्या या गोष्टी स्त्रियांच्या मनाला खोलवर भिडतात आणि त्या गोष्टी त्या आत्मसात करणं किंवा हे करणं कोणतंही साधं काम नाही किंवा कारण तो पुरुष असतो जो स्त्रीसाठी तिच्या आठवणींचा सर्वात गोड भाग बनतो. त्यामुळे स्त्रीला काही क्षणासाठी जगाचा विसर पडतो. ती कधीच हलके हस हसत नाही, कधी शब्दांशिवाय शांत होते तर कधी फक्त त्या गोड स्मृतीमध्ये हरवून जाते. म्हणून मित्रांनो, तयार व्हा, त्या ते का कोणती आहेत ती कारणं ते ऐकण्यासाठी. चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, जेव्हा तुम्ही प्रेमात असता तेव्हा तुम्ही अचानक तिला गोड स्पर्श करता. मित्रांनो, तर तो स्पर्श स्त्रियांना खूप जास्त आवडतो. तुमच्या शांत उपस्थितीवर जास्त ते तुमच्या दोघांमध्ये शब्दांचा पूल बांधत असताना अस्पष्ट भावनिक अंतरही आहे. मित्रांनो, हा स्पर्श काही मोठा जाहीर इशारा नसतो, पण कोणताही हेतू नसतो. फक्त एक छोटासा अनपेक्षित टच असतो जो फक्त कदाचित बोलता बोलता सहज केलेला असतो. तिला धीर देण्यासाठी, काळजी करू नकोस, मी आहे ना, हे बोलणं न बोलता सांगणारा हा स्पर्श खूप वेगळा असतो, कारण त्यात एक आपुलकी, जवळीक आणि गुपचूप एक मेसेज दडलेला असतो, मी आहे तुझ्याजवळ. हा तर मित्रांनो, हा खूप स्पर्श स्त्रियांना आवडतो आणि तो तिच्या मनावरती खूप खोल घर करून राहतो आणि तो ते तिला नेहमीच आठवत राहतं. दुसरं म्हणजे डोळ्यांनी बोलणं. मित्रांनो, डोळ्यात खूप ताकद असते. डोळे शब्दांपेक्षा जास्त बोलतात. स्त्रीला नेहमी आठवण राहणारे पुरुष ते असतात, ते फक्त डोळ्यांनी तिला हजारो गोष्टी सांगून जातात. एक असा संवाद असतो ज्यात फक्त आवाजाची गरज नसते, पण अर्थाची खूप खोली मोठी असते. असे पुरुष अत्यंत रोमॅन्टिक. डोळे म्हणजे आत्म्याचा आरसा असतो. मित्रांनो, दोन लोक केवळ नजरेतून बोलतात तेव्हा थेट त्यांचा संवाद आत्म्याशी साधतात. तर मित्रांनो, अशा पुरुषांना देखील स्त्रिया कधीच विसरत नाही. छोटं गुपित सरप्राईज, कौतुक करणं हे स्त्रियांना खूप आवडतं. असं गिफ्ट म्हणजे असं मोठे महागडे असावे असं नसतं, पण स्त्रियांना ते आपलेपणाचं म्हणजे ती एखादं काम करत आहे आणि अचानक तुम्ही तिच्यासाठी काहीतरी एखादी वस्तू घेऊन येणं किंवा एखादा छानसा ड्रेस, इयरिंग्स, खूप लक्ष देऊन विचार करत नाही, पण तिची आवड तुमच्या लक्षात येते आणि त्या दिवशी तुम्ही तिला न सांगता तुझ्यासाठी खास एखादी वस्तू आणली आहे, ते स्त्रीला खूप आवडतं. मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते त्यांचा आनंद व्यक्त नक्कीच करतात आणि हे स्त्रियांना खूप भारी वाटतं. तर मित्रांनो, असे असे पुरुष असतील तर स्त्रियांच्या ते कायम आठवणीत राहतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.